नमस्कार, मी राजेंद्र भोसले आणि आपण पाहत आहात माझा विशेष कार्यक्रम मंथन मराठी. मित्रांनो, भविष्याबद्दल जाणून घेण्याची प्रत्येकाला उत्सुकता असते. भविष्य अज्ञात असतं आणि त्याविषयी माहिती मिळवण्याची संधी मिळाली तर माणूस ते जाणून घेण्यासाठी आतुर असतो. कल्पना करा, जर कोणी तुम्हाला सांगितलं की एका अंध महिलेनं, जिचं नाव आहे बाबा वंगा, जगाच्या भविष्याबद्दल अनेक अद्भुत भाकीतं केलेली आहेत आणि त्यापैकी बरीच खरी ठरलेली आहेत. दोन हजार पंचवीस साठीही तिने काही भाकीतं केलेली आहेत. चला आपण या व्हिडिओमध्ये बाबा वंगा कोण होत्या, त्यांचं जीवन कसं होतं आणि त्यांच्या भाकिताबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वप्रथम बाबा वंगा यांच्या जीवनाचा आढावा घेऊया. त्यांचा जन्म एकतीस जानेवारी एकोणीसशे अकरा रोजी बल्गेरियामधील एका छोट्या गावात झाला. त्यांचं संपूर्ण नाव होतं वंगलिया पांडेवा गुशेतेरवा, पण जगभर त्यांना बाबा वंगा या नावाने ओळखल्या जात असत. लहानपणी त्यांना वादळात दोन्ही डोळ्यांची दृष्टी गमावावी लागली, पण याच अंधत्वामुळे त्यांचं आयुष्य फार बदलून गेलं. स्थानिक लोकांचं म्हणणं होतं की दृष्टी हरवल्यानंतर त्यांना भविष्यातील घटना पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन मिळाला. मित्रांनो, त्यांनी लहान वयातच भविष्यातील घटना पाहण्याची क्षमता विकसित केली. सुरुवातीला त्यांनी छोट्या छोट्या गोष्टींचं भाकीतं केलं. हळूहळू त्यांची भाकीतं खरी ठरत गेली आणि लोकांचा त्यांच्यावरती विश्वास वाढू लागला. लवकरच त्यांचं नाव दूरवर पसरलं आणि जगभरातील लोक त्यांच्या सल्ल्यासाठी त्यांच्याकडे येऊ लागले. मित्रांनो, बाबा वंगा यांनी अनेक मोठ्या ऐतिहासिक घटनांची अचूक भविष्यवाणी केली होती. त्यातील काही महत्त्वाच्या भाकितांवरती आपण या व्हिडिओमध्ये नजर टाकूया. सुरुवातीला दुसऱ्या महायुद्धाच्या काळात बाबा वंगा यांनी सांगितलं होतं की लाल ध्वज प्रबल होईल आणि संपूर्ण युरोपावर प्रभाव टाकेल. हे भाकीत सोव्हिएत संघाच्या उदयासंदर्भात होतं. तसंच त्यांनी हिटलरच्या पराभवाचा अंदाज वर्तविला होता, जो पुढे जाऊन खरा ठरला. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये त्यांनी भाकीत केलं होतं की अमेरिकेत दोन लोखंडी पक्षी हल्ल्याचा बळी होतील. अकरा सप्टेंबर दोन हजार एक रोजी वर्ल्ड ट्रेड सेंटरवरील हल्ल्यानंतर लोकांनी त्यांच्या भाकिताशी या घटनेचा संबंध लावला. ही भविष्यवाणी अचूक ठरल्यामुळे त्यांचं नाव अधिक प्रसिद्ध झालं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात त्यांनी सांगितलं होतं की एक महाकाय राष्ट्र लवकरच तुकड्यांमध्ये विभागलं जाईल. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये सोव्हिएत संघाचं विघटन झालं, ज्यामुळे वंगा यांच्या भाकितांची विश्वासार्हता अधिक वाढली. एक मोठी लाट किनाऱ्यावरती धडकून शहर नष्ट करेल असं भाकीत त्यांनी केलं होतं. सव्वीस डिसेंबर दोन हजार चार रोजी दक्षिण आशियात आलेल्या सुनामीत हजारो लोक मृत्युमुखी पडले. ही भविष्यवाणी ही खरी ठरली. अमेरिका आपल्या पहिल्या कृष्णवर्णीय राष्ट्राध्यक्ष निवडेल हे त्यांनी एकोणीसशे नव्वदच्या दशकात भाकीत केलं होतं. दोन हजार आठ मध्ये बराक ओबामा हे अमेरिकेचे पहिले कृष्णवर्णीय अध्यक्ष बनले. बाबा वंगा यांचा हा अंदाज खरा होता की युरोपातील काही देश युनियनमधून बाहेर पडतील.
दोन हजार सोळामध्ये युनायटेड किंगडम ब्रेक्झिटद्वारे युरोपियन युनियनमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि आता दोन हजार पंचवीस सालाच्या त्यांच्या भाकितांनी खूपच कुतूहल निर्माण केलं आहे. यामध्ये दोन हजार पंचवीस मधील काही महत्त्वाची भाकिते कोणती आहे ते आपण पाहूया. बाबा वंगा यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार पंचवीस मध्ये एक जागतिक संकट निर्माण होईल. हे संकट महामारी, जैविक हल्ला किंवा नैसर्गिक आपत्तीच्या स्वरूपात असू शकतं. यामुळे जगाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात घटेल. मानवतेला एक नवीन आणि अमर्याद ऊर्जा स्रोत सापडेल. हा शोध ऊर्जा क्षेत्रात क्रांती घडवून आणेल आणि प्रदूषण कमी करण्यास मदत करेल. दोन हजार पंचवीस मध्ये हवामानातील मोठे बदल दिसतील. नैसर्गिक परिसंस्थेवरती गंभीर परिणाम होईल आणि अनेक देशांना नैसर्गिक आपत्तीचा सामना करावा लागेल. तंत्रज्ञान इतकं प्रगत होईल की मानवी जीवनावर त्याचा मोठा परिणाम होईल. रोबोटिक्स आणि कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे मानवतेला आव्हान निर्माण होतील. त्यांनी असाही इशारा दिला आहे की जैविक शस्त्रांचा वापर वाढेल, त्यामुळे मोठ्या प्रमाणात विध्वंस होईल. बाबा वंगा यांच्या भाकितांवरती लोकांमध्ये दोन प्रकारची मतं दिसून येतात. काही जण त्यांना दैवी शक्ती असल्याचं म्हणतात, तर काही जण त्यांच्या भाकितांना केवळ योगायोग मानतात. त्यांच्या समर्थकांचा असाही विश्वास आहे की त्यांच्या भविष्यवाण्या मानसशास्त्रीय निरीक्षणावरती आधारित होत्या. बल्गेरियामधील त्यांच्या घराचं आता स्मारकात रूपांतर झालेलं आहे. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या भाकितांबद्दल जगभर चर्चा केली जाते. त्यांचं जीवन आणि त्यांच्या भाकितांमुळे मानवतेला भविष्याविषयी एक वेगळा दृष्टिकोन मिळतो. मित्रांनो, तुम्हाला बाबा वंगा यांच्या भाकितांबद्दल काय वाटतं? त्यांच्या भविष्यवाण्यांमध्ये तुमचं कितपत विश्वास आहे? दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी केलेल्या भाकितांबद्दल तुमची मतं आणि तुमचे विचार खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, इथंच थांबूया, पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.